नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवत आहोत दिवाळी फराळाच्या सिरीजमधील खुसखुशीत खारी शंकरपाळी. बनवायला अगदी सोपी आहेत, तसेच अतिशय खुसखुशीत असे हे शंकरपाळे झालेले आहेत. बघा, मी तुम्हाला फोडून दाखवते. आवाज बघा, याचा क्रंचीनेस बघा, मस्त कुरकुरीत असे हे शंकरपाळे इथे तयार झालेले आहेत. चला तर मग अशा ह्या खुसखुशीत खाऱ्या शंकरपाळ्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर असे हे खुसखुशीत शंकरपाळे तयार करण्यासाठी आपण घेतलेला आहे मैदा. हा मैदा वाटीने मोजून मी 2 वाटी भरून मैदा घेते. एक वाटी झालेली आहे आणि इथे ही दुसरी वाटी. एक अर्धा चमचा मीठ घालून घेऊ. एक अर्धा चमचाच ओवा हातावरती असा चोळून घ्यायचा, म्हणजे ओव्याची खूप छान टेस्ट येते. ओवा घालून घेतला. हे सगळं एकदा आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. शंकरपाळे खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला यामध्ये मोहन घालून घ्यायचं आहे. तर आता या वाटीने मी 2 वाटी भरून मैदा घेतलेला होता, तर आपण आता या वाटीने पाव वाटी भरून मोहन घालून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅसवरती एक तडका पॅन ठेवून घेतला आणि त्यामध्ये आपण पाव वाटी भरून तेल घालून घेतलं आणि हे तेल आपल्याला कडकडीत तापवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, इथे आपलं हे तेल छान कडकडीत तापलेलं आहे आणि यामधून छान धूर निघत आहे. असं हे कडकडीत तापलेलं तेल आपल्याला मैद्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, इथे पूर्ण तेल न घालता मी थोडंसं तेल शिल्लक ठेवलेलं आहे, कारण हे मोहन मला थोडं जास्त वाटलं. आता चमच्याच्या साहाय्याने हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. 1-2 मिनटं मोहन थंड झालं की हाताच्या साहाय्याने आपण चोळून चोळून हे मोहन सर्व मैद्याला लावून घेऊ. मोहन मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे मैदा मुठीमध्ये दाबून बघितला असता त्याचा गोळा बनला, म्हणजे मोहन परफेक्ट झालेला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा भरून आपण कलोंजी घालून घेऊ, म्हणजे आपल्या शंकरपाळ्यांना आणखी टेस्ट येईल. एकदा हाताच्या साहाय्याने मिक्स करून व नॉर्मल टेम्परेचर असलेल्या पाण्याने याचा घट्टसर गोळा तयार करून घेऊ. आणि हे बघा, इथे आपला हा गोळा भिजून तयार झालेला आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून घेऊ आणि 10 मिनिटं हा गोळा असाच भिजवून घेऊ. 10 मिनिट झालेले आहेत आणि हा गोळा छान मुरलेला आहे. आता हाताला थोडंसं तेल घेऊन हा गोळा आपण मळून घ्यायचा आणि यामधून आपण मोठी पोळी लाटतो तेवढा गोळा काढून हातावरती गोल करून त्याला गव्हाच्या पिठामध्ये बुडवून पातळ त्याची पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे.
आणि हे बघा, इथे आपली ही पूर्ण पोळपाट भरून पोळी लाटून झालेली आहे आणि छान पातळ पोळी मी इथे लाटून घेतलेली आहे. आता याचे आपल्याला शंकरपाळे पाडून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी जर तुमच्याकडे अशा प्रकारची चक्री असेल तर त्या चक्रीने शंकरपाळे पाडा किंवा चक्री नसेल तर चाकूच्या साहाय्याने सुद्धा पाडता येईल. तर आता माझ्याकडे ही चक्री असल्यामुळे मी पहिल्यांदा याला उभ्या लाईन देऊन देते, त्यानंतर याला आडव्या लाईन देते. आता तुम्हाला कुठल्या आकाराचे म्हणजे चौकोनी पाडायचे आहे, शंकरपाळ्याच्या आकाराचे तुकडे करायचे आहेत, त्यानुसार आपल्याला इथे आडव्या आणि उभ्या लाईन पाडून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा, इथे मी शंकरपाळ्याच्या आकाराचे छोटे छोटे तुकडे करून घेते. असे छोटे छोटे शंकरपाळ्याच्या आकाराचे तुकडे बनवले ना की दिसायला अतिशय छान दिसतात आणि खायला तर टेस्टी लागतेच. आणि हे बघा, इथे आपले हे मस्त शंकरपाळ्याच्या आकाराचे खारे शंकरपाळ्याचे तुकडे पाडून तयार झालेले आहेत. आणि गॅसवरती मी तेलसुद्धा ठेवून घेतलेलं आहे. आपलं तेल तापलं किंवा नाही ते एक छोटासा शंकरपाळ्याचा तुकडा टाकून आपण चेक करून घेऊ. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता त्यामध्ये हे सगळे शंकरपाळ्याचे तुकडे घालून घेऊ. गॅस मीडियम टू हाय ठेवायचा. संपूर्ण शंकरपाळे तेलावरती तरंगेपर्यंत झारा लावायचा नाही. आणि हे बघा, इथे सगळे हे शंकरपाळे तेलावरती तरंगलेले आहेत. हलकेसे खालच्या साईडनी कडक आले की झाऱ्याच्या साहाय्याने परतवून घ्यायचे आणि सतत परतवत आपण मस्त दोनही साईडनी गोल्डन रंगावरती हे शंकरपाळे तळून घ्यायचे. छान गोल्डन रंगावरती तळले ना की खायला मस्त खुसखुशीत लागतात. आणि हे बघा, इथे मस्त गुलाबी रंगावरती आपले हे शंकरपाळे तळले गेलेले आहेत. असे हे शंकरपाळे आपण झाराच्या साहाय्याने तेल झारून व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता पहिले शंकरपाळे तळत असताना मी दुसरी पोळीसुद्धा लाटून घेतलेली आहे आणि शंकरपाळेसुद्धा पाडून घेतलेले आहेत. आता हे शंकरपाळेसुद्धा मी तेलामध्ये घालून घेते आणि पहिल्याप्रमाणेच मस्त गोल्डन रंगावरती येईपर्यंत तळून घेते. आणि हे बघा, इथे आपले हे दुसऱ्या पोळीचे शंकरपाळेसुद्धा तळून तयार झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपण इथे संपूर्ण गोळ्याचे शंकरपाळे तळून घेऊ.